नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता रायाला म्हणू लागते, राया बास कर तुझी सगळी नाटकं, आता अति झालंय. अरे किती वेळ तू त्या चांगल्या माणसाला नावं ठेवणार आहे? खरं तर हे सगळं तू पसरवतोय. जयचं लग्न झालंय, त्याने त्याच्याच मेवण्याचा एन्काउंटर केलाय आणि त्याने त्या ए सी पी किरणचा खून केलाय असं म्हणायचंय का तुला? पण हे असं खरं नाही आहे राया, खरं काय तुला सांगू? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी माझं ऐकून घ्या, तो घोरपडे तुम्हाला फसवतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, बास, तुला सांगितलं ना मला एक शब्दही आता ऐकून घ्यायचा नाहीये. तेव्हा जीजी रायाला म्हणू लागते, त्या ट्रकवाल्या ड्रायव्हरला तू मारलंस ना आणि त्याला खोटं बोलायला लावलं की जयने हे सगळं केलंय, मला सांगितलं ना त्याने, जयने काहीही केलेलं नाहीये, तू त्याला मारहाण करून हे सगळं बोलायला भाग पाडत होता. आता मात्र रायाला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे सगळं खोटं नाटं जयविरुद्ध तू पसरवतोय, त्यामुळे आता तुझा खेळ संपला, बास राया, आता मला तुझा एक शब्दही ऐकायचा नाहीये. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण हे सगळं तुला कसं माहिती आहे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, दिलेले वचन पाळायचं असतं, ते मोडायचं नसतं आणि जर ते मोडलं तर मोठं पाप होत असतं हे मला माहिती आहे आणि वचन कधीही मोडू नये ही आपली परंपरा आहे. पण तरीही आज एका आईने आपल्या मुलीच्या आयुष्यासाठी वचन मोडलंय, पण तो अपराध नाहीये मंजिरी, हे मी सगळं तुझ्या भल्यासाठी केलंय. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, म्हणजे जीजी तू तू जयला सगळं सांगितलंय? तेव्हा लगेच आता जय येतो तिकडनं आणि म्हणू लागतो, हो जीजीने मला सगळं काही सांगितलंय. आता मात्र सगळ्या हवालदारांनी आजूबाजूने रायाला घेरलेलं असतं. आता मात्र रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजी जयला तू हे सगळं सांगून मोठा विश्वासघात केलाय, आता रायाचं काय होणार? तेव्हा राया इथे मनाशीच म्हणू लागतो, घोरपडे म्हणजे तू जीजीला सगळं काही खोटं नाटं बडवून हा सगळा प्लॅन केलाय, घोरपडे तुला सोडणार नाही मी. तर इकडे जय खूपच खुश झालेला असतो आणि तो मनाशीच म्हणू लागतो, अरे राया या थेरडीला ख सगळं खरं खरं सांगून माझ्यावरती वार करणार होता, पण आता बघ या थेरडीनेच तुला उघड्यावरती पाडलं, आता बस बोंबलत. असे म्हणून आता लगेच जय त्या खड्ड्यात उडी मारतो आणि तिकडनं पायरीने रायाजवळ येतो. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, राया तुझा खेळ संपला, तू इथे बोलावून काय सिद्ध करणार होता, कसले खोटे नाटे पुरावे सांगणार होता? पण जीजी तुम्ही काळजी करू नका. असे म्हणून आता लगेच जय इथे रायाला हतकड्या घालतो आणि हवालदारांना म्हणू लागतो, आज याची सुटका नाही, आज याला आपण घेऊन जाणारच. तेव्हा लगेच आता इथे जय जीजीला म्हणू लागतो, जीजी तुम्ही घरी जा, कसं आहे ना हा एरिया चांगला नाही, माझी माणसं तुम्हाला घरी सोडतील. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, नाही जय काही गरज नाही, आम्ही जातो. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी हा एरिया चांगल्या माणसांसाठी नाही आहे, हा एरिया तर ह्या असल्या गुंडांसाठी असतो, हो की नाही? असे म्हणून तो रायाकडे बघू लागतो. आता मात्र राया गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता जयवरती गोळीचा वार होतो. आता मात्र त्याला गोळी लागलेली नसते, पण त्याच्या हाताला घासून गेलेली असते. त्याच वेळेस आता सर्वजण नेमकं गोळी कोणी मारली, हल्ला कोणी केलाय सगळेजण बघू लागतात. तर इकडे डिफिकलने जयवरती हल्ला केलेला असतो, जयला गोळी मारलेली असते. आता मात्र लगेच घोरपडे खाली पडतो आणि त्याच्या हातातून रक्त निघू लागतं. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. तेव्हा राया जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, डिफिकल काय करतोय तू, अरे तू येडा झालास का, असं काय बी करू नको. तेव्हा लगेच आता घोरपडे सगळ्या हवालदारांना सांगून डिफिकलला पकडायला सांगतो. त्याच वेळेस आता पुन्हा दुसरी गोळी चालते. आता मात्र त्या गोळीचा निशाणा जीजीवरती असतो, पण त्याच वेळेस जय लगेच जीजीला बाजूला ओढतो. आता मात्र ती गोळी बाजूलाच पडलेली असते. आता लगेच इथे जय व सगळे हवालदार डिफिकलला पकडतात. आता लगेच जय म्हणू लागतो, काय रे शान्या, जीजीवरती वार करतो, सोडणार नाही तुला, असे म्हणून आता डिफिकलच्या दोन कानाखाली ओढतो आणि हवालदार त्याला घेऊन जातात. आता मात्र लगेच जय जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, जीजी तुम्ही ठीक आहात ना, बरं झालं गोळी तुम्हाला लागली नाही, बघा बघा या गुंडाने म्हणजे या रायाच्या गुंडांनी आपल्यावरती हल्ला केला, हा सगळा या रायाचा प्लॅन होता, जर त्याचं खरं पटलं नाही तुम्हाला तर हा सगळा त्याचा प्लॅन होता, त्यामुळे जीजी आपल्याला सावध राहावं लागेल, तुम्हाला इथनं निघावं लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी मी असं काही केलं नाही. आता मात्र मंजिरी रायाकडे रागानेच बघू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, जीजीला इथनं सुखरूप घरी घेऊन जा, इथे धोक्यात आहे त्यांचा जीव, असे म्हणून आता मंजिरी इथे जीजीला घेऊन निघालेली असतानाच आता ती रायाकडे रागाने बघत असते. आता मात्र राया मंजिरीला सांगत असतो, मिस फायर मी असं काय बी नाही केलं, पण मात्र मंजी का मंजिरी काही न बोलता तिथनं निघून जाते. आता मात्र इकडे जयने रायाला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं आणि जेलमध्ये टाकताच लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, मला आतमध्ये टाकून तू मो खूप मोठी चूक केली, मी तुला सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया शांत हो, आता तू आतमध्ये गेलायस, बघ कसा वाटला माझा डाव, भारी झालं ना सगळं काही, बघ बघ तुझ्या या माणसाने जीजीवरती गोळी चालवली, काही लाज वाटते की नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या तू शिस्तीत राहा, हे सगळं खोटं नाटक तू जीजीला सांगितलंय. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया ओरडू नको, आता तू आतमध्ये. त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं की डिफिकलने का असा वार केला असेल जीजीला. तेव्हा लगेच आता राया इथे डिफिकलजवळ येतो आणि डिफिकलला म्हणू लागतो, डिफिकल तुला कोणी असा शहाणपणा करायला सांगितला होता, तुला कोणी वार करायला सांगितलं होतं जीजीवर. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ मी जीजीवरती वार नाही केला. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल खोटं बोलू नको माझ्याशी, खरं खरं सांग तू वार का केला जीजीवरती. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ मी घोरपडेवरती वार केला होता, मी जीजीवरती का वार करू, मी नाही केला वार, आणि मी फक्त एकच गोळी चालवली होती, दुसरी गोळी कोणी चालवली मला खरंच माहिती नाही.
आता मात्र रायाला तर धक्काच बसलेला असतो. तर इकडे जीजी आणि मंजिरी घरी आलेले असतात. आता मात्र नाना आणि निखिल तिथेच हॉलमध्ये काम करत असताना जीजी आता खुर्चीवरती बसते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आता मात्र नाना म्हणू लागतात, काय झालं, कुठे गेले होत्या मायलेकी आज सकाळी सकाळी? त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, गोळी लागली असती ना तर बरं झालं असतं, एकदाचा जीव तरी गेला असता माझा. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे काय झालंय, असं का बोलतेस तू? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तुमच्या लाडकीला विचारा ना काय झालं ते. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी काय झालं, कुठे गेल्या होत्या तुम्ही? त्याच वेळेस शशिकला डोकावून दरवाज्यातनं हे सगळं बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, कुठे गेल्या होत्या ह्या दोघी आणि यांना नेमकं माहिती तरी काय होतं जे मला माहिती नव्हतं? नाही नाही नाही, मला बघावं लागेल नेमकं झालंय तरी काय. तेव्हा नाना विचारू लागतात, काय झालंय उमा, सगळं खरं खरं सांग बरं पटकन. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, विचारा ना, हिचा त्या गुंडावरती जास्त विश्वास आहे ना, पण तो गुंड तिच्या नवऱ्याबद्दल काय बाय खोटं बोटं सांगतोय आणि ही त्याच्यावरतीच विश्वास ठेवते नाही का? आता मात्र मंजिरी म्हणू लागते, जीजी शांत हो बघू तू आधी. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी तू चूक केली, तुझ्या नवऱ्यावरती तुला विश्वास ठेवायला हवा मंजिरी. त्याच वेळेस आता लगेच जय तिथे आलेला असतो. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, जय अरे तू इथे ये ना. आता जयने हाताला पट्टी केलेली असते. तेव्हा नाना म्हणू लागतो, अरे जय हाताला काय झालं? तेव्हा जीजी म्हणू लागते, जय बरं आहे ना आता, तुला बरं वाटतं ना, खूप त्रास नाही होत ना? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी मला एवढा त्रास होत नाही, या सगळ्याचा त्रास काहीच नाही, पण मला एका गोष्टीचा म्हणजे खूपच मनापासून त्रास होतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय झालंय जय, तुला काय म्हणायचंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघा जीजी, आपण जर एखाद्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम करत असो तर आपण त्या व्यक्तीसाठी काहीही करू शकतो, पण जर त्या समोरच्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची जाणीवच नसेल तर आपला उपयोग तरी काय, तर आपला जगून काय उपयोग जीजी, सांगा ना तुम्ही. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अरे जय तुला म्हणायचंय तरी काय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघा जीजी नाना, मी तुम्हाला आज माझ्या मनातलं सांगतोय, माझं आजपर्यंत अजून कुणावरही प्रेम नव्हतं, पण मी मंजिरीवरती खूपच प्रेम केलं, तिच्यावरती जीव ओवाळून टाकला, पण मंजिरीने काय केलं, माझ्याशी लग्नाला नकार दिला आणि खरं तर मंजिरीच्या मनात मी नाहीच आहे, त्यामुळे मला जगायचंच नाही आहे जीजी. आता मात्र इकडनं शशिकला म्हणू लागते, काय नाटकं करतो हा पोरगा, खरंच एवढं नाटक, खरंच खूप मज्जा येते या. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय काय म्हणतोय तू हे सगळं? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी माझं मंजिरीवरती खूप प्रेम आहे, पण तिला मी नाही आवडत, तिच्या मनात माझ्याविषयी काहीही जागा नाही आहे, त्यामुळे आता बास, आता हा सगळा विषय मला इथेच संपवायचा आहे. आणि जीजी नाना माझी तुमच्याकडे तक्रार नाही आहे, पण एक विनंती आहे. असे म्हणून जय हात जोडतो आणि गुडघ्यावरती तिथे खाली बसतो आणि म्हणू लागतो, आजपासून तुम्ही एक लक्षात ठेवा, तुमच्या मुलीवरती प्रेम करणारा असा कोणीतरी होता आणि तुमच्यासाठी नेहमी मदत करणारा तुमच्या मुलासारखा कोणीतरी होता, हे तुम्ही नु नेहमी लक्षात ठेवा आणि त्याची कधीतरी आठवण काढत जा, त्याला कधीही विसरू नका. असे म्हणून आता जय लगेच आपल्या डोक्याला बंदूक लावतो. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा नानाजीजी म्हणू लागतो, जय काय करतोय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, बास नानाजीजी, मी मंजिरीशिवाय नाही जगू शकत, त्यामुळे मला आता जगण्याची इच्छाच नाही आहे, मला मरायचं आहे. असे म्हणून आता जयने आता आपल्या डोक्याला बंदूक लावलेली असते. आता मात्र निखिल म्हणू लागतो, जय सर तुम्ही काय करताय, असं नका करू. आता नाना जीजी निखिल सर्वजण जयला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र डोळे झाकून इथे जय आता आपल्या डोक्याला बंदूक लावून उभी असतो. त्याच वेळेस आता मात्र मंजिरी म्हणू लागते, आता काय करू मी राया, तू मला मोठ्या संकटात पाडलंय. आता मात्र मंजिरीला रायाचं बोलणं आठवतं की हा घोरपडे खरंच खूप चांगला माणूस नाहीये, त्याचं आधी लग्न झालंय, त्याने त्याच्याच मेवण्याचा एन्काउंटर केलाय आणि हीच आहे केस तीनशे तीन. त्यानंतर मंजिरीला आता जयचं बोलणं आठवतं, मंजिरी माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि कसा अंकुश सरांनी जीजीला फोन करून जय चांगला माणूस आहे आणि राया त्याला फसवतो हे सांगितलंय आणि नंतर डिपिकलने जीजीवरती वार केला हे सगळं आठवतं. त्यावेळेस मंजिरीला मात्र काय करावं काही सुचत नाही. आता मात्र मंजिरी इथे रडत असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया असं कुठल्या पेचात पाडलंय रे मला, मी जर पुढं गेले तर आयुष्यात मी पुढे कधीच जाऊ शकत नाही आणि जर मी मागे झाले तर सगळं काही बदलून जाईल, त्यामुळे मला आता योग्य निर्णय घ्यावाच लागेल आणि या लग्नाला होकार द्यावाच लागेल, त्यातच सगळ्यांचं भलं आहे. असे म्हणून आता इथे जीजी नाना निखिल सर्वजण जयला थांबवत असतानाच मंजिरी जोरात ओरडते, थांब जय. असे म्हणून आता लगेच जीजी नाना सर्वजण मंजिरीकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता जयही मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच जीजी आता काही बोलणार तेच मंजिरी म्हणू लागते, जय मी लग्नाला नकार नाही देते, मला तुझ्याशी लग्न करायचंय. आता मात्र जीजी मंजिरीकडेच बघू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी मला जयशी लग्न करायचंय, मी लग्नाला नाही नकार देणार. हे बघ जीजी, आपण कुणावरती प्रेम करतो यापेक्षा महत्त्वाचं आपलं आपल्यावर कोणीतरी जीव उदार करून जास्त प्रेम करतंय याचा विचार केला पाहिजे ना. त्यामुळे मला जयशी लग्न करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी जयशी लग्नाला तयार आहे, तुम्ही लग्नाची तयारी सुरू करा. आता मात्र जय इथे मंजिरीकडेच बघू लागतो. आता इथे शशिकला तर खूपच खुश होते. तेव्हा लगेच नाना जीजी म्हणू लागतात, मंजिरी खरंच? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला जयशी लग्न करायचं आहे आणि माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आता जय मंजिरीकडे एकटक बघत असतो, पण मात्र इथे मंजिरीला खूपच वाईट वाटलेलं असतं, ती रडत असते. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये राया डिफिकलला म्हणू लागतो, अरे डिफिकल तू जीजीवरती वार केला नव्हता, मग वार केला कोणी? त्याच वेळेस आता जय तिकडे येतो आणि म्हणू लागतो, राया मी सांगतो, वार माझ्या माणसांनी केलाय. आता मात्र राया आणि डिफिकल इथे जयकडेच बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हो कारण राया तुम्हाला काय असं असं लेचापेचासारखं धरलं होतं का हलक्यात? अरे मी जय घोरपडे जय घोरपडे विसरू नकोस. एकदा का हा जय घोरपडे खेळात उतरला ना की समजत सुद्धा नाही समोरच्या राजाला त्याची राणी कधी पळवली ते. आता मात्र रायाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, राग आलाय तुला, कसं तरी होतंय, पण काय करणार, आता सगळे गेम फासे पलटलेत राया, आता तुझं काही खरं नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, मला इथनं बाहेर निघू दे, मग बघ मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण तू बाहेर निघणारच नाही आता, कारण सगळा गेम पलटी झालाय. आता मंजिरीचं आणि माझं लग्न ठरलंय. हे सगळं कसं झालंय सांगू का तुला? तुझा हा माणूस काल तुझा हा मित्र इथे होता ना, तेव्हा जीजी आणि शशिकला मला भेटायला आले होते आणि जीजी इथे भेटायला आल्या तेव्हा मी जीजीला म्हणू लागलो, जीजी तुम्ही इकडे का आलाय? जर तुम्हाला मला भेटायचं होतं तर मला बोलवायचं. तेव्हा जीजी म्हणू लागल्या, नाही घरी सांगण्यासारखं असं काही नाही आहे, कारण त्या रायाने मला आणि मंजिरीला तिकडं मंदिराबाहेर कुठेतरी एक जागा आहे त्या ठिकाणी भेटायला बोलवलं आहे आणि तुझ्याविरुद्ध काहीतरी पुरावे सांगणारे म्हणे. आता मात्र इथे जयने लगेच आपला प्लॅन सुरू केलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तो राया सगळीकडे बोबाटा करतोय की माझं लग्न झालंय आणि मी माझ्या स्वतःच्या मेवण्याचा एन्काउंटर केला, मी खुनी आहे, मी लाच घेतो असं सगळीकडे पसरवतोय ओ जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय? अरे जय तुझ्याबद्दल असा बोलूच कसं शकतो तो राया? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो जय, मी असं स्वप्नातही विचार करू शकत नाही, तू असा माणूस नाहीच आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मग जीजी काळजी करू नका, उद्या त्या रायाला आपण पकडूच आणि त्याला शिक्षा देऊच, पण तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवलाय ना तो डगमगू देऊ नका. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही जय असं होणारच नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघितलं जाऊ बाई, तो गुंड आपल्या जावयावरती कसले आरोप करतोय आणि आपण हे खपवून घ्यायचे का? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही जय, तू माझ्या मंजिरीचा होणारा नवरा आहे, त्यामुळे तुझ्यावरती हे असले आरोप केलेले मी खपवून घेणार नाही. त्यामुळे उद्या त्या जय रायाला पकडून जेलमध्ये टाक आणि चांगली शिक्षा दे. आता मात्र लगेच जे हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघितलं हे सगळं असं झालं आणि तू बरोबर जेलमध्ये अडकलास. तर आता इकडे पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आणि जयच्या लग्नाची तयारी चालू झालेली असते. इथे हळदही दळण्याचं काम चालू असतं. आता मात्र इथे मंजिरी खूप दुःखी असते, कारण आता राया जेलमध्ये असतो. तेव्हा मंजिरी रुजिदाला म्हणू लागते, रुजिदा मी जरी इथे लग्न करत असले जयबरोबर तरी मी रायाला जेलमध्ये नाही ठेवू शकत, मला त्याला काहीही करून सोडवावं लागेल. असे म्हणून मंजिरीने आता इथे अबोलीला फोन केलेला असतो. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता इथे अबोली आलेली असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अबोली शिंदे. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, फक्त अबोली शिंदे नाही, ॲडव्होकेट अबोली शिंदे, आता डिफिकल आणि रायाचा जामीन घेऊन आले मी. त्यामुळे आता राया बाहेर येताच ऐनवेळेस जयचं मुहूर्तावरती लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.